ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
सावधान, आपण CCTV कॅमेऱ्याच्या नजरेत आहात. शहराच्या सुरक्षेसाठी 30 ठिकाणी 160 कॅमेरे बसवण्यात आले. शहरातील सर्व हालचालींवर आता राहणार पोलिसांची कडक नजर. नागरिकांनी शासनाच्या दिलेल्या सूचनांचा तंतोतंत पालन करणं गरजेचं आहे.
सर्व प्रवाशांना विनंती आहे की आपण बसमध्ये चढताना रांगेत चढायचं. ज्या महिलांकडे पर्स आहे त्यांनी आपली पर्स मागच्या बाजूला न ठेवता समोरच्या बाजूला ठेवायचे, जेणेकरून आपल्या पर्सची चेन खोलून काही वस्तू, मोबाईल काढून घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सर्वांनी त्या ठिकाणी लक्ष ठेवायचं आहे. बसस्टँडवर त्या गेटवर गाड्या लागतात, त्या गाड्या सर्वांनी काढून घ्यायचे, कारण या ठिकाणाहून तुम्हाला डायरेक्ट फाईन दिल्या जाईल. त्यामुळे आपलं आर्थिक हानी टाळण्यासाठी कोणीही वाहन रस्त्यात लावू नका. बसस्टँडच्या गेटमध्ये बसला जाण्यासाठी अडथळा होईल असं कुठलेही वाहन पार्क करू नये. सर्वांनी आपले वाहन हे पार्किंगच्या जागी पार्किंग करावे. रोडवर कुठलेही वाहन पार्क करू नये. तसेच प्रवाशांनी आपल्या मागे पुढे लक्ष ठेवावं. ज्यांच्याकडे पर्स वगैरे असते त्यांनी आपली पर्स ही व्यवस्थित सांभाळावी. सरासरी महिला आपल्या आजूबाजूला त्यांच्यावर लक्ष ठेवावे, जेणेकरून आपली हानी होणार नाही. सर्वांनी याकडे लक्ष द्यायचं आहे की आपले वस्तू वगैरे व्यवस्थित सांभाळा. बसमध्ये बसताना एका रांगेत बसमध्ये चढा, जेणेकरून गर्दीचा फायदा घेऊन चोर चोरी करतात. त्यामुळे कोणीही बसमध्ये चढताना गर्दी करू नका. बसमध्ये चढताना एका रांगेत चढा. बसमध्ये प्लॅटफॉर्मवर बसा. त्या ठिकाणी उभे राहून गर्दीचा फायदा घेऊन त्या ठिकाणी सुद्धा तुमच्या पर्समधून चोरी होऊ शकते. त्यामुळे सर्वांनी त्यासाठी आपण सतर्क राहायचं आहे. सर्वांनी याकडे लक्ष द्यायचं आहे. तसेच कोणी संशयित असेल, आम्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद करतो जे विनाकारण फिरतात, ज्यांचं बस स्टँडवर काम नाही, विनाकारण गाडीवाला एजंट तो घुम रहा है उधर, चल बाहर, बस स्टँड पे काय को जा रहा उधर. सर्वांनी याकडे लक्ष द्यायचं आहे. सर्वांनी सूचनांचं काटेकोरपणे पालन करा, जेणेकरून तुम्हाला तुमची आर्थिक हानी होणार नाही. धन्यवाद. सिल्लोड शहरात सर्व मुख्य चौकात कॅमेरे लावण्यात आलेले आहे आणि ते कॅमेरे PTZ कॅमेरे आणि उच्च प्रतीचे कॅमेरे आहेत. त्या कॅमेऱ्यामध्ये गाडीचा नंबर, गाडीचा नंबर वगैरे सर्व एकदम स्पष्ट दिसते. आणि जी गाडी रोडवर लावतात, रहदारीस अडथळा होतो, अशा गाड्यांवर आम्ही कारवाई करणार आहे. आणि हे कॅमेरे लावण्याचा उद्देश हाच आहे की सामान्य जनतेला त्रास होऊ नये, सामान्य जनतेला त्रास होऊ नये या उद्देशाने कॅमेरे लावण्यात आलेले आहे. कारण मोबाईल चोरी, मोटरसायकल चोरी किंवा इतर अशा किरकोळ चोरीच्या घटना घडतात, त्या घटना घडू नये यासाठी सुद्धा या कॅमेऱ्यावरून आम्ही लक्ष ठेवत आहोत. तसेच जनतेने सुद्धा अशा गाड्या वगैरे लावताना आपल्या गाड्या व्यवस्थित लॉक कराव्या, ट्रिपल सीट जाऊ नये, वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये, लहान मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. कारण जे पालक वडील लहान मुलांना बाईक चालवण्यास देतील, मोटरसायकल चालवण्यास देतील, त्यांच्यावर कारवाई होईल, गुन्हा दाखल होईल. कारण ते मुले लहान असतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही, परंतु त्यांच्या पालकावर, वडिलावर गुन्हा दाखल होईल आणि त्यांना गुन्हा दाखल झाल्यानंतर एकतर 25,000 रुपये दंड किंवा 3 महिने शिक्षा, या दोनच शिक्षा आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, हे कॅमेरे हे आपल्या सुरक्षतेसाठी आहे, आपल्याला त्रास देण्यासाठी नाही. परंतु जे समाजविघातक कृत्य करणारे, जे गुन्हेगारी कृत्य करणारे, त्यांच्यावर आळा बसावा, वचक बसावा, त्याच्यावर कारवाई व्हावी या उद्देशाने हे कॅमेरे लावण्यात आलेले आहे. आणि सर्वांनी या नियमाचं पालन करायचं आहे. आम्ही वेळोवेळी अलाउन्स करतो, आवाज आला लगेच गाडी काढून घ्यावी, कोणीही नियमाचं उल्लंघन करू नये. जसे की कोणी आता ते पार्ककडे जाताना गाड्या रॉंग साईड नेतात, तर त्या रॉंग साईड गाड्या न टाकता आपण व्यवस्थित समोरून जायचं, टर्न करून यायचं, जेणेकरून कुठलाही अपघात होणार नाही, आपल्याला इजा होणार नाही, तो दुसऱ्याला इजा होणार नाही. जर रॉंग साईड जाऊन अपघात झाला तर त्या गाडीवर, जी रॉंग साईड जाणारी गाडी आहे त्याच गाडीवर गुन्हा दाखल होईल आणि त्याला कुठलाही इन्शुरन्स क्लेम मिळणार नाही. त्यामुळे सर्वांनी याकडे लक्ष द्यावं हे आमची विनंती आहे. पोलिसांकडून कळकळीची विनंती आहे की हे आपल्या सामान्य जनतेच्या, चांगल्या जनतेच्या सुरक्षिततेसाठी आहे आणि त्याचा उपयोग हा निश्चितच आपल्याला गुन्हेगारी कृत्य करणारे, जे समाजविघातक कृत्य करणारे आहे, जे चोऱ्या माऱ्या करणारे आहे, त्यांच्यावर वचक बसेल, त्यांच्यावर कारवाई होईल आणि त्यांना कोर्टाकडून सुद्धा, कारण पुरावा जो व्हिडिओ फुटेज आहे तो एकदम पुरावा ग्राह्य धरला जातो, त्यात कुठल्याही पुराव्याची गरज राहणार नाही आणि त्याला शिक्षा होईल. त्यामुळे सर्वांनी याचा हे जे कॅमेरे लावलेले, या आपण ज्या सूचना दिल्या जाते पोलिसांकडून त्याचं तंतोतंत पालन करावे हे पोलीस विभागातर्फे विनंती आहे. धन्यवाद.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.